नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे दहागाव मधील तो भयंकर वाडा. कथेचे मूळ नाव आहे ती वाट पाहत आहे. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. शंतनू बसमध्ये बसून निघाला होता. त्याच्या डोक्यात विचारांचं चक्र सुरू होतं. आपण निघालो तर आहोत त्या खेड्याकडे जायला, पण बाबांनी ह्या आधी कधीच का नाही सांगितलं ह्याबद्दल? आणि आत्ता अचानक हे सगळे चार पाच दिवसांपूर्वीच कसं सांगितलं? घरातून निघाले तेव्हा तर फक्त एवढंच सांगून निघाले होते की दहागावला जाऊन येतो, तिकडे आपलं घर आहे, त्याचा सौदा करायचा आहे, तीन दिवसात जाऊन येतो असे सांगून गेलेले बाबा आज आठ दिवस झाले तरी आले कसे नाहीत? खाजगी बसमधून प्रवास करत असलेल्या शंतनूने विचार करत आपल्या शर्टच्या वरच्या खिशात असलेल्या कागदाच्या एका चिटोऱ्यावरून नजर फिरवली आणि त्यावर लिहिलेला पत्ता पुन्हा एकदा वाचला. किर्लोस्कर वाडा, वरची आळी, दहागाव. एवढा पत्ता त्याला त्याच्या बाबांच्या डायरीमध्ये मिळाला होता. तो पत्ता घेऊन तो बाबांच्या शोधात दहागावला निघाला होता. त्याच्या मनात थोडी उत्सुकता आणि भीती देखील होती. उत्सुकता ह्याची की आज बऱ्याच वर्षांनी त्याला हे कळालं होतं की त्यांच्या मालकीचा एक वाडा दहागाव ह्या गावात आहे, आणि भीती ही की त्याचे वडील आठवड्याभरापासून बेपत्ता होते. त्याने मनोमन ठरवलं होतं की त्या गावात त्या वाड्यात जाऊन त्यांचा शोध घ्यायचा आणि जर काहीच धागेदोरे मिळाले नाहीत तर पोलिसात रीतसर तक्रार नोंदवायची. साधारण रात्री नऊच्या सुमारास तो एका बस थांब्यावर उतरला. रात्रीचा किर्र अंधार आणि त्या अंधारात एक दिवा जो गावाची वेस आणि गावाचे नाव दोन्ही दाखवत होता. दहागाव फाटा. दहागाव आपले हार्दिक स्वागत करत आहे अशा आशयाचा तो बोर्ड होता. शंतनूने पुन्हा एकदा तो कागदाचा तुकडा काढला आणि त्यावर पुन्हा एकदा गावाचे नाव आणि समोरचे नाव एकच आहे का याची खात्री करून घेतली आणि तो गावाच्या दिशेनं निघाला. गाव तसं फार मोठं नव्हतं. जास्तीत जास्त हजार लोकांची वस्ती, चहू बाजूंनी हिरव्यागार डोंगरांनी वेढलेलं आणि तसं जंगलातच वसलेलं ते छोटंसं गाव होतं.
गावाच्या आत भयान शांतता पसरली होती. रात्री नऊ म्हणजे खेडेगावात अकरा वाजले असंच वाटतं. अंधारात वाट तुडवत आणि आपल्या हातातील छोटी बॅग सावरत शंतनू हळूहळू अंतर कापत होता. पण एवढ्या गावात रात्रीचा तो वाडा कसा शोधायचा असा प्रश्न शंतनूला पडला होता. डोक्यावर चांदण्यांचं छत होतं आणि त्या प्रकाशात तो चालत होता. तेवढ्यात त्याला हातात बॅटरी घेऊन चालत येताना कोणीतरी दिसलं. तसे शंतनूने त्या माणसाला थांबवलं आणि विचारलं, दादा, इकडे किर्लोस्कर वाडा कुठे? शंतनूच्या ह्या प्रश्नावर त्या माणसाने शंतनूला वरपासून खालपर्यंत निहाळलं. तुम्ही ह्या गावचे दिसत नाही, तो इसम म्हणाला. नाही, मी शहरातून आलो आहे. इकडे तो किर्लोस्कर वाडा आहे ना, तो आमचा म्हणजे माझ्या बाबांचा आहे. आठ दिवसांपूर्वी माझे बाबा इकडे आले होते, पण परत घरी नाही आले. बॅग सावरत शंतनू म्हणाला. तुमचे बाबा आणि त्या वाड्यात? काय मस्करी करता राव. अहो, तो वाडा बंद आहे. कितीतरी वर्ष झाली गावचं कोणी तिकडे फिरकत सुद्धा नाही आणि त्याच्या शेजारी जी घरं होती ती पण बंदच असतात. माझा ऐका, त्या वाड्याचा नाद सोडा आणि माघारी जा, नाहीतर तुम्ही पण हरवून जाल तुमच्या बाबांसारखे. तो इसम काळजीयुक्त स्वरात बोलत होता. त्याच्या बोलण्यातून भीती जाणवत होती. ते ऐकून शंतनू घाबरला, पण कसे बसे स्वतःला सावरत तो पुन्हा म्हणाला, दादा, तुम्ही वाडा तर सांगा कुठे आहे, बाकी मी पाहून घेईन. शंतनूचे असे उत्तर ऐकून तो इसम थोडा रागावला. रागात त्याने शंतनूकडे पाहिलं आणि म्हणाला, इकडून थोडं पुढं गेलं की डावीकडे वळा, तिकडून साधारण पंधरा पावलांवर तो अंधारलेला वाडा आहे. इतके बोलून तो इसम रागाने पाय आपटत निघून गेला. शंतनूने त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहिलं आणि आपली बॅग सावरत तो निघाला. सगळीकडे भयान शांतता पसरली होती. मध्येच कुठेतरी कुत्रे भुंकत होते. त्याने एकदा घड्याळात पाहिलं तर रात्रीचे दहा वाजले होते. पायाखाली आलेले खाच खळगे बघत तो काळजीपूर्वक पावले टाकत होता. काहीच वेळात तो एका वाड्याजवळ पोचला आणि वाड्यासमोर उभा राहिला.
काळोखात तो वाडा तसा भव्य दिसत होता. समोर मोठा लाकडी दरवाजा होता आणि बांधकाम जुन्या पद्धतीचं होतं. शंतनूने हिंमत करून दरवाजा वाजवला तसा आतून कसला तरी आवाज आला. कदाचित कोणाच्या तरी पावलांचा आवाज होता तो. <laughs> तो माणूस काहीही बोलत होता. म्हणे वाड्यात कोणीच नाहीये, आतून आवाज तरी येतोय, शंतनू स्वतःशीच म्हणाला. साधारण दोन तीन मिनिटात दिंडी दरवाजा उघडला. समोर साधारण पाच पावलांवर एक म्हातारा हातात कंदील घेऊन उभा होता. वाढलेली पांढरी दाढी आणि केस, डोक्यावर मळलेलं पागोट, अंगात निळा शर्ट आणि काळपट धोतर, चेहऱ्यावर सुरकुत्यांचं जाळं पसरलं होतं. तोंडाच्या झालेल्या चंबूवरून तरी हेच वाटत होतं की त्याच्या तोंडात दात नाहीयेत. शंतनूने आत पाहिलं, पण त्या म्हाताऱ्याशिवाय तिकडे अजून कोणीच नव्हतं. शंतनूला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं. हे आजोबा एवढ्या लांब उभे आहेत तर मग दरवाजा कोणी उघडला? शंतनूच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तसे त्याच्या कानावर एक आवाज पडला. कोण आपण? कोण हवा आहे आपल्याला? त्या आजोबांचा आवाज खूप लांबून आणि खूप दुरून येतोय असं वाटत होतं, पण ते आजोबा मात्र फक्त पाच पावले दूर उभे होते. विचार करत शंतनू म्हणाला, मी शंतनू किर्लोस्कर, ह्या वाड्याचे मालक श्रीपाद किर्लोस्कर, त्यांचा मी मुलगा. शंतनूचं बोलणं संपलं आणि आजोबांच्या चेहऱ्यावर एक आनंद पसरला आणि ते शंतनूच्या जवळ आले. त्यांनी हातातील कंदील त्याच्या चेहऱ्याजवळ नेला आणि त्या कंदिलाच्या मंद प्रकाशात ते त्याचा चेहरा निहाळायला लागले. चेहरा पाहता पाहता त्यांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या, त्यातून अश्रू गळू लागले. तोच चेहरा, तेच डोळे, तेच नाक. आजोबा शंतनूला पाहून बोलत होते, पण शंतनूला नक्की हे सगळं काय चाललं आहे काहीच समजत नव्हतं. आजोबा, काय झालं? तुम्ही असे का पाहत आहात माझ्याकडे? हे पहा, मी इथे माझ्या वडिलांच्या शोधात आलो आहे, शंतनू थोडा घाबरून म्हणाला. तूच आहेस तो. हो, मला खात्री आहे तूच आहेस तो, आजोबा खुश होऊन म्हणाले. पण शंतनूला ह्यातलं काहीच समजत नव्हतं. आजोबा, काय झालं? तुम्ही असे काय पाहत आहात? मी कोण आहे? तुम्ही काय बोलताय मला काहीच समजत नाहीये, शंतनू वैतागून म्हणाला.
सांगतो पोरा, सर्व सांगतो, पण तू आधी आत चल माझ्यासोबत, मग मी सर्व सांगतो. असे बोलून आजोबा सरळ आत जाऊ लागले. वाडा दुमजली होता. डावीकडे आणि उजवीकडे अंधारातून काही पायऱ्या वरती जात होत्या. समोर मोठे अंगण होते आणि एक विहीर सुद्धा होती. हे आजोबा कोण आहेत आणि इकडे काय करतायत? आणि ते मला आत घेऊन जातायत. मी जायला हवं का त्यांच्या मागे? काही घातपात झाला तर? मी एकटा आहे, आत अजून कोणीतरी दबा धरून बसला असेल तर? असे एक ना अनेक विचार शंतनूच्या डोक्यात येत होते. पण कसे कोण जाणे, त्याची पावले आपोआप त्या आजोबांच्या मागे पडत होती. काहीच वेळात ते दोघे एका खोलीसमोर येऊन थांबले. आजोबांनी ती खोली उघडली तसे कसला तरी सडलेला वास शंतनूच्या नाकात शिरला. त्याने रुमाल काढून नाकावर धरला आणि आजोबांच्या मागे त्याने त्या खोलीत प्रवेश केला. खोलीमध्ये एक वृद्ध स्त्री बसलेली त्याला दिसली. तिचा अवतार जरा विचित्रच होता. केस अर्धे सफेद अर्धे काळे होते. अंगावर मळलेली साडी होती. एका काथ्यानं विणलेल्या खाटेवर ती बसली होती. आजोबा तिच्या जवळ गेले आणि तिला म्हणाले, वसू, बघ कोण आला आहे, तुझा मुलगा शंतनू. तसे त्या स्त्रीनं वरती पाहिलं तर तिचा चेहरा आणि शंतनूचा चेहरा जवळपास सारखाच असल्याचं शंतनूला जाणवलं. आता त्याला आठवलं की ते आजोबा तेच नाक, तेच डोळे, तोच चेहरा असं का बोलले? हे सर्व पाहून शंतनू थोडा घाबरला. हे कसं शक्य आहे? माझ्या आणि त्या स्त्रीच्या चेहऱ्यात इतके साम्य कसे काय? शंतनूच्या मनात विचार चमकून गेला. शंतनू पोरा, ही तुझी आई आहे, श्रीपाद किर्लोस्करची पत्नी वसुधा श्रीपाद किर्लोस्कर, आणि मी तुझा आजा मोहन. किती वर्ष आम्ही तुझी आणि तुझ्या बापाची वाट पाहिली आणि शेवटी तू आज आलासच. शंतनूने त्या म्हाताऱ्याचे सर्व बोलणे ऐकले. तो समोर असलेल्या स्त्रीकडे एक टक बघत होता. त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. नाही, हे हे शक्य नाही. माझी आई तर तिकडे शहरात राहते. तुम्ही खोटं बोलत आहात, हे खोटं आहे. शंतनू मागे सरकत म्हणाला. हे बघ पोरा, तू घाबरू नकोस. तुला भूतकाळ माहीत नाही. मी सर्व सांगतो तुला की नक्की काय झालं होतं, आजोबा म्हणाले आणि त्यांनी त्याला त्या स्त्रीच्या शेजारी बसवलं. आजोबा पुढे बोलू लागले.
आजपासून साधारण वीस वर्षांपूर्वी ही घटना घडली होती. आम्ही वसू आणि श्रीपादचं लग्न लावून दिलं होतं. मला खरं तर श्रीपाद पसंत नव्हता, पण वसूचं त्याच्यावर प्रेम जडलं होतं. लग्न झाल्यावर वसू, श्रीपाद आणि मी इकडे ह्या माझ्या वाड्यात राहू लागलो. दिवस भराभर जात होते. लग्नाला दोन वर्षे झाली आणि तू जन्म घेतलास. त्यानंतर आमच्या न कळत कसे कोण जाणे श्रीपादने माझा पूर्ण व्यवसाय आणि शेत स्वतःच्या नावावर करून घेतलं. तू जेमतेम वर्षाचा झालास तेव्हा एक दिवस अचानक श्रीपाद तुला घेऊन गायब झाला. आम्ही खूप शोधाशोध केली, पण तुम्ही कुठे सापडला नाहीत. मग समजलं की तो माझे शेत आणि व्यवसाय विकून पळून गेला आहे. आमच्या हातात काहीच उरलं नव्हतं. त्यातच तू जवळ नव्हतास म्हणून वसूला वेड लागलं. तिला सांभाळत सर्व करणं मला शक्य नव्हतं, पण आमच्याकडे वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. <laughs> आणि आज तू आलास. हसत ते आजोबा म्हणाले. वसू, पाहिलंस का कोणाला आहे? आजोबा म्हणाले. त्या आवाजानं त्या स्त्रीनं वरती पाहिलं. तुझा मुलगा शंतनू आला आहे, आजोबा म्हणाले. त्या स्त्रीनं एकदा त्या आजोबांकडे पाहिलं आणि पुन्हा शंतनूकडे पाहिलं. माझं काम झालं आहे. मी माझं वचन पूर्ण केलं. श्रीपाद आणि शंतनू दोघे सुद्धा तुला भेटले. आता मी जायला मोकळ्या आहे. असे बोलून ते आजोबा दरवाजापर्यंत गेले. त्यांनी मागे वळून पाहिलं आणि ते हवेत विरून गेले. हे दृश्य पाहून शंतनू खूप घाबरला. त्यानं जे पाहिलं ते खरं होतं की हा त्याचा भास होता हे काही केल्या त्याला समजत नव्हतं. म्हणजे आतापर्यंत तो ज्या आजोबांसोबत बोलत होता ते अस्तित्वातच नव्हते. त्याला आता समजलं की तो दरवाजा कसा उघडला. हे विचार करत असतानाच अचानक त्याच्या समोर एक भयानक हास्य घुमलं. ते हास्य वसूचं होतं. ते पाहून शंतनू घाबरला. तू माझा मुलगा, तू माझा मुलगा शंतनू, तू माझा मुलगा शंतनू, हसत हसत वसू बोलत होती. बोलताना तिचे हावभाव बदलत होते. तिचे हावभाव एका मानसिक रुग्णासारखे वाटत होते. कदाचित पोटचा गोळा दुरावल्यामुळे तिच्या डोक्यावर परिणाम झाला होता. तिने हसत हसत शंतनूच्या गालावरून हात फिरवला आणि अचानक दोन्ही हाताने तिने त्याचा गळा पकडला आणि ती त्याचा गळा जोरात दाबू लागली.
नाही, तू माझा शंतनू नाहीस, तू माझा शंतनू नाहीस. तो लहान होता. माझं बाळ कुठे सांग. चिडून ओरडून ती त्याचा गळा दाबू लागली. शंतनूला काय होत आहे काहीच समजत नव्हतं. हळूहळू त्याची शुद्ध हरपली. हळूहळू त्याची धडपड थांबली आणि त्याच्या देहातून त्याचा प्राण निघून गेला. इकडे वसू शांत झाली. ती उठली आणि एक वार तिने शंतनूच्या प्रेताकडे पाहिलं. माझा शंतनू कुठे आहे नाही सांगत ना तू? ठीक आहे, मी तुला सुद्धा तिथेच बंद करून ठेवते. असं बोलून तिथेच असलेली ती बाजेची खाट बाजूला करून तिने त्याच्या खाली असलेल्या तळघराचा दरवाजा उघडला. तसे एक भयानक दर्प आला. खाली श्रीपादचं प्रेत सडू लागलं होतं. त्या प्रेतावर तिने शंतनूचं कलेवर ढकलून दिलं आणि दरवाजा बंद केला आणि ती सुद्धा हवेत विरून गेली. श्रीपाद पळून गेल्यानंतर बरीच वर्षे वसू आणि मोहन आजोबा यांनी त्यांचा शोध घेतला होता, पण शोध काही लागला नाही. श्रीपादने सर्व पैसे घेऊन दुसरे राज्य गाठलं आणि दुसरं लग्न करून संसार सुरू केला होता. पण तो स्वतःचा पैसा नव्हता, म्हणून आलेलं वैभव हळूहळू गेलं. त्याच्यावर कर्ज झालं, देणेकरी मागे लागले. तसे त्याला आठवलं की हा वाडा विकून तो देणेकऱ्यांचे पैसे देऊ शकत होता. इकडे शेवटी मुलाच्या आठवणीने वसूला वेड लागलं. मोहन यांना हे सर्व पाहवत नव्हतं. ते नेहमी म्हणायचे की ते दोघे नक्की परत येतील, मी घेऊन येईन त्यांना. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. कालांतराने मोहन यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि ते जागीच गेले. त्यानंतर वसू वेडी झाली होती. तिला काहीच समजत नव्हतं आणि तिच्या वेडापायी त्या घराकडे कोणी फिरकत सुद्धा नव्हतं. आठ दिवसांनी वास येऊ लागला तेव्हा लोकांनी दरवाजा तोडला तर समोर त्यांना दोन प्रेते दिसली. एक होतं मोहन आणि दुसरे वसूचे, जिचा मृत्यू अन्न पाणी न मिळाल्याने झाला होता. सर्वांना वाटलं की ते दोघे सुद्धा सुटले, पण तसं नव्हतं. मृत्यूनंतर सुद्धा त्या वाड्यात त्या दोघांना लोकांनी बऱ्याच वेळा पाहिलं होतं. तो वाडा पछाडलेला होता आणि त्या वाड्यात वसूचा आत्मा अजून सुद्धा वाट पाहत आहे तिच्या बाळाची, शंतनूची. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.